संघर्षाचे सोने करणाऱ्या IPS Birudev Dhone यांचा जत तालुक्याच्या शिक्षण विभागाच्या वतीने केला जंगी सत्कार. संघर्षाचे सोने करणाऱ्या IPS अधिकारी माननीय बिरुदेव ढोणे यांचा जत तालुक्यातील पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार केला. शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख व शिक्षक समितीचे नेते माननीय लहू वाघमोडे व वाशांच्या ग्रामसेविका मनीषा सौदे या दाम्पत्याने त्यांचा जंगी सत्कार केला. माणसाकडे जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर कोणतेही यश आपण सहज या ठिकाणी संपादन करू शकतो. साध्या मेंढपाळच्या घरात जन्मलेला बिरदेव ढोणे यांनी जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या बळावरती IPS होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ओळखले जाते, तसेच आजच्या स्पर्धा परीक्षेतील तरुणाईसाठी बिरुदेव ढोणे सिम्बॉल ऑफ मोटिवेशन बनला आहे. बिरुदेव ढोणे यांच्या अविस्मरणीय यशावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. नम्रतेने आणि हसतमुखाने शुभेच्छांचा स्वीकार करताना पाय जमिनीवर ठेवून उत्तुंग स्वप्नाकडे दिव्य दृष्टीने बघणारा हा तरुण आज उपेक्षित, वंचित व गोरगरीब घटकातील विद्यार्थ्यासाठी ऊर्जाचा स्रोत ठरत आहे. यमगे गावात आनंदाला उधाण आले असून त्यांच्या सन्मानासाठी बुके नको, बुक हवे या अनोख्या संकल्पनेतून जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, प्राथमिक शिक्षक समितीचे नेते लहू वाघमोडे, सौ मनीषा सौदे यांनी त्यांना पुस्तक भेट देऊन त्यांचा अनोखा सन्मान केला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. परिस्थिती कितीही कठीण असली तरीही चिकाटी व परिश्रमाच्या जोरावर यश निश्चित मिळवता येते. त्यांनी सामान्य घरातील विद्यार्थ्यांना यशाचा मार्ग दाखवला असून भविष्यात समाजातील वंचित, उपेक्षित, अनाथ व गरीब घटकांची सेवा करण्याचा संकल्प देखील व्यक्त केला. त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी जत तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्यासाठी आपल्याला एवढंच म्हणायचं आहे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. या त्यांच्या यशासाठी जत तालुक्याच्या वतीने त्यांचे त्रिवार अभिनंदन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.